आपण आता आहोत कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातील वागदे या गावामध्ये. अ, प्रचाराचा कालावधी संपायला अवघे काही तास शिल्लक शिल्लक राहिले आहेत आणि याचवेळी उबाठा शिवसेनेच्या कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार प्राची आमडोसकर अ, अगदी शेवटच्या क्षणी प्रचार करत आहेत, मतदारांना अखेरचं आवाहन करत आहेत. याच विषयी आपण आता बोलतो आहोत, कारण आपल्यासोबत आता उबाठा शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते आहेत. सोबत प्राची आमडोसकर यांचे पती आणि वागदे गावचे माजी उपसरपंच रुपेश आमडोसकर हे देखील आहेत. रुपेशजी, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. अ, मागील काही दिवस तुम्ही सातत्याने मतदारांपर्यंत पोहोचता आहात, प्रचार करता आहात. मतदारांचा एकंदर प्रतिसाद कसा होता?
मतदारांचा प्रतिसाद चांगला आहे. आमच्या कार्यकर्त्यांच्या फळीने चांगल्या पर्या- प्रकारे सांघिक काम केलं आहे. आम्हाला इतर पण ग्रामस्थांचा सपोर्ट मिळाला आहे, कारण आम्ही त्यांना निवडणूक मतदान करण्याचा अधिकार प्राप्त करून दिला आहे. तुम्ही आता बघितलं असेल, कणकवली तालुक्यात खारेपाटण असेल, जानवली असेल, वरवडे पंचायत समिती असेल, नाटळमधील एक पंचायत समिती असेल आणि ना देवगडमधील जिल्हा परिषद अ, मतदारसंघ असतील किंवा जिल्ह्यातील इतर मतदारसंघ, हे उमेदवार पक्षाने एबी फॉर्म दिला, निवडणूक लढवली आणि नंतर पैशाच्या आमिषाला बळी पडून अ, त्यांनी फॉर्म मागे घेतले आणि मतदारांचा मतदान करण्याचा हक्कच त्यांनी हिरावून घेतलाय. आम्ही आम्हाला पण आमिष आली होती, भरपूर आमिष आली, पन्नास लाखापर्यंत आमिष आली होती. ती आमिष आम्ही धुडकावली आणि आम्ही मतदानांना मतदान करण्याचा अधिकार प्राप्त करून दिला आहे. आम्ही आता आम्ही पण पूर्ण गाव गावन गाव आठ गावात आमच्या मतदारसंघात ते पिंजून काढलेले आहेत. आमच्या अ, घरोघरी प्रचार केलेला आहे. आम्ही आमच्या सगळ्यांच्या आम्ही समस्या जाणून घेतल्या आहेत आणि आम्ही त्यांच्या समस्या जाणून मतदारांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त केलं आहे. आम्हाला खात्री आहे, मशाल्या चिन्हात आमचे दोन्ही पंचायत समिती सदस्य चंदना राणे, तिकडनं मनोहर मालणकर आणि प्राची आंबरोसकर यांना मशाल्या चिन्हात कळसुली मतदारसंघातील सुज्ञ मतदार हे मत पूर्णपणे मशाल्या चिन्हावर मतदान करतील. आणि आता ते काय वाटप चाललंय पैशाचं, हजार पाचशे रुपये, या हजार पाचशे दोन हजार मत मताला जे देत आहेत त्या मता कुठच्याही प्रकारे त्याला आमिषाला बळी न पडता प्रामाणिकपणे आम्हाला आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना मतदान देतील, आमच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करतील ह्याची मी ग्वाही देतो.
अ, रुपेश, तुम्ही आता म्हणालात की एका एका बाजूला सातत्याने अर्ज मागे घेतले घेतले जात होते विरोधकांकडून, अशा वेळी तुम्ही ठाम राहिला, तुमच्या पत्नी ह्या निवडणूक रिंगणामध्ये उतरल्या. नेते मंडळींनी कसं कसं कौतुक केलं तुमचं?
नेते मंडळी बोलले तुमच्या त्यांना माहितच होतं की आम्ही बिनविरोध सोडणार नाही, आम्ही निष्ठेने लढणार आणि आम्ही असं हा एकदा मैदानात उतरले आम्ही मैदानात पळ काढणारे नाही. भरा भले आम्हाला मतदारांनी मतदार प्रतिसाद कमी दिला तरी चालेल, पण आम्ही माघार घेणार नाही आणि आम्ही पैशाच्या लालसेला आमच्या नावावर तो डाग लावून घेणार नाही होतो, असं आम्ही पूर्णपणे ठरवलं होतं आणि नेत्यांना विश्वास होता. म्हणून माझ्यासारख्या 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 कार्यकर्ता विश्वास ठेवून माझ्या पत्नीला ए बी फॉर्म दिला आणि दुसरी डमी उमेदवार पण माझी बहीणच होती. म्हणजे मतदारसंघात पुऱ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी माझ्यावर एवढा विश्वास दाखवला की दोन्ही फॉर्म हे माझ आम्हा आमच्याच घरात देण्यात आले होते. डमी पण उमेदवार आमचाच होता आणि मेन मुख्य उमेदवार पण एबी फॉर्मला आमचाच होता. एवढा आम्हाला पक्षाने विश्वास दाखवला. त्याप्रमाणे दोन्ही दोन्ही उमेदवार आहेत आमचे, चंदना राणे असतील आणि मनोहर मालवणकर असतील, त्यांना पण मागे घेण्यासाठी प्रवृत्त करण्यात आले. तरी पण बबली राणे ओसरगावचे हे पण ठाम राहिले आणि कुठच्या पण आमिषाला न ब- ब- बळी पडता त्यांनी निवडणूक आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो, मतदारांना पोचलो आणि मतदानांना मतदान करण्याचा अधिकार दिला. जर मतदानांपर्यंत आम्ही जर माघार घेतली असती, बाकीच्याने घेतली तशी, तर मतदारांना मतदान करण्याचा अधिकारच राहिला असता. उमेदवार कोण तो समजला पण नसता, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य. आम्ही आता आठी गाव गाव पिंजून काढल्यात. आठी गावातल्या समस्या पाण्याच्या, विजेच्या असतील, वाटेच्या असतील, ज्या मोबाईल नेटवर्कच्या असतील, हळवल उड्डाणा पुला उड्डाण पुलासारखा प्रश्न आहे, तो भरपूर वर्ष प्रलंबित आहे. लोकांना तिथे तासन तास अ, थांबून रेंगाळावं होतो. कळसुली मतदारसंघात हळवल उड्डाण पूल हा एक मोठा प्रश्न आहे. तो प्रश्न द- प्रामुख्याने लोकांनी आम्हाला सांगितला आहे. त्याच्यासाठी आम्ही खात्री देतो की जिल्हा परिषद सदस्य भविष्यात आमच्या जर प्राची आमडोसकर निवडून आल्या आणि दोन्ही पंचायत समिती निवडून आल्या, तर आम्ही शासनाच्या पाठपुरावा करून त्या प्रश्न मार्गी लावायची ग्वाही देतो.
आपल्यासोबत आहेत उबाठा शिवसेनेच्या कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार प्राची आमडोसकर. अ, प्राची मॅडम, गेले काही दिवस तुम्ही सातत्याने प्रचारामध्ये व्यस्त आहात. मतदारांचा एकूण प्रतिसाद कसा होता आणि प्रचार संपायला आता काही तास शिल्लक शिल्लक राहिले आहेत, मतदारांना आवाहन कसं कराल?
प्रचंड मताने ब- मला विजयी करा.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. अं, या होत्या प्राची आमडोसकर, कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार आणि उबाठाचे सर्व कार्यकर्ते. वास्तविक अ, जिल्हाभर सातत्याने आमच्या विरोधी पक्षाच्या उमेदवारांना विकत घेण्याचे प्रकार घडले, त्याच्यामुळे अनेकांनी अर्ज मागे घेतले. मात्र आम्ही ठामपणे राहिलो आहोत आणि ठामपणे या मतदारसंघामध्ये आम्ही लढत राहिलो आहोत. अ, या मतदारसंघामध्ये विरोधकांनाच अ, म्हणजे आम्हालाच अ, मतदारांची साथ मिळेल असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन मकरंद निमनकरसह स्वप्नील बरवडेकर, kokansad live, Kankavli.